बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या सरन्यायाधीश चंद्रचूड यांना पत्र, बावीस जानेवारीला सर्व न्यायालयांना न्यायालयीन सुट्टी जाहीर करा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. Ram Mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे सुट्टी जाहीर करण्याची मागणी यावेळेला करण्यात आलेली आहे. तर महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी अधिक माहिती देतात. शिवाजी,
या अगोदर दिल्ली बार असोसिएशनने देखील पटियाला हाऊसच्या न्यायाधीशांना पत्र देऊन बावीस जानेवारीला सुट्टी, न्यायालयीन सुट्टी देण्यात यावी अशी मागणी केली होती. त्याचबरोबर एखाद्या केसमध्ये वकील किंवा याचिकाकर्ते हजर राहिले नाही तर त्यांच्या विरोधात कारवाई करू नका असं पटियाला पटियाला हाऊस यांना पत्र दिलं होतं आणि हे दोन दिवसापूर्वी पत्र लिहिलं होतं. त्यानंतर आज जी महत्वाची माहिती समोर येत आहे, बार काउन्सिल ऑफ इंडियाने एक पत्र जे आहे सरन्यायाधीशांना लिहून बावीस जानेवारीला सर्व न्यायालयांना सुट्ट्या द्याव्यात अशी मागणी केलेली आहे. सर्व न्यायालयीन सुट्टी देण्यात यावी. या अगोदर देखील गोवा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र यासारख्या राज्यांनी बावीस जानेवारीला शासकीय सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये आता न्यायालयीन सुट्टीची मागणी केली जात आहे. यावरती सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं आहे.
बरोबर, त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाची यावरती या मागणीवरती काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीसाठी.